नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजेच Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना डाळ कैरी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चण्याची डाळ आहे ना, कुठलंही धान्य आहे ना, हे 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवायचं असतं. तर मी हे 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून आहे ना ही डाळ आहे ना, ही चण्याची डाळ आहे, ही मी 4 ते 5 तास झाले भिजत घातलेली होती. आता हे पूर्ण पाणी आपण निथळून घ्यायचं आहे. पाणी ह्याच्यात जरा पण नाही ठेवायचं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया आपण. ही डाळ आहे ना आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊया. इथे मी तोतापुरी कैरी घेतली आहे, तुम्ही दुसरी गोलवाली कुठलीही घेतली ना तरी चालेल. त्याचबरोबर इथे आल्याचा तुकडा आहे, हा आपण कट करून घेऊया. इथे आपण आल्याचा तुकडा पण ह्याच्यात टाकणार, पूर्ण नाही टाकत आहे कारण खूप तिखट होईल, मग माझा मुलगा खात नाही जास्त तिखट केलं की. आणि इथे मी ना 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहोत. अगदी जाडसर वाटायचं, खूप अगदी पातळ नाही करायचं आणि पाणी अजिबात नाही वापरायचं. हे ओलसर आहे ह्याच्यामध्येच वाटून घ्यायचं. अशी जाडसर वाटायची, म्हणजे अगदी डाळ अशी थोडी अक्की अक्की असेल ना तरी चालेल. जर तुमच्या घरात पाटा वरवंटा असेल ना तर त्याच्यात नक्की वाटा, खूप छान होते. बघू शकता आपण इथे डाळ वाटून घेतलेली आहे. अख्खी अख्खी डाळ पण आहे ह्याच्यामध्ये. एकदम असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूप असं बारीक नाही करायचं आहे. हे आपण साईडला ठेवून घेऊया. आणि इथे ही जी कैरी आहे ना, ही आपण खोबरं किसायची किसणी आहे ना त्याच्याने मी ही किसून घेणार आहे. मी इथे अर्धा वाटीच डाळ घेतलेली आहे, त्यामुळे आपण ही पूर्ण नाही घेणार आहोत, एक अर्धी कैरी घेणार आहोत आपण. मी अर्धी कैरी ठेवतीये. हा पदार्थ स्पेशली आहे ना चैत्र महिना चालू झाला ना की घरोघरी सगळ्यांच्या बनवतातच. बघू शकता इथे आपली कैरी किसून झालेली आहे. इथे मी ना एका भांड्यामध्ये ही डाळ आहे ना आपण वाटलेली काढून घेतली आहे. त्याचबरोबर हे खिसलेलं कैरी पण आपण टाकून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये ना एक चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्याचबरोबर अगदी थोडीशी साखर टाकणार आहे मी, अर्धा चमचाच घेतली आहे. अगदी चवीला, तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण थोडी साखर, कैरी आहे ना थोडी साखर टाकली ना की टेस्ट छान येते. आणि हे ना मिक्स करून घेऊया आपण, हातानेच मिक्स करायचं आहे, ते छान एकजीव मिक्स होतं. इथे हे छान मिक्स करून घेतले आपण. इथे ना एक कुकर घेतला आणि थोडं पाणी टाकलं त्याच्यात मी. आणि एक डिश आहे ना ती अशी पलटी मारून घ्यायची. आणि हे जे आहे ना कैरीचं आणि डाळीचं मिश्रण हे ठेवून आहे ना ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. त्यात पाणी नाही गेलं पाहिजे. आणि ह्याची फक्त एक शिट्टी आपण मारून घेणार आहोत. कुकरची एक शिट्टी करून घेतलेली मी आणि एक 5 मिनिटं ठेवून घेतले मी हे असंच. ह्याच्यात जराही पाणी जाऊ द्यायचं नाहीये. एका शिट्टीमध्ये हे बऱ्यापैकी छान शिजतं, कारण आपण ही डाळ वाटून घेतलेली आहे. आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. तुम्ही फोडणी पात्रामध्ये फोडणी करून असं वरून ओतलं तरी चालेल किंवा आपण डायरेक्ट पॅनमध्येच करूया. इथे ना एक पळीला थोडं कमी तेल टाकलं मी. याच्यात थोडं हिंग टाकून घ्यायचं आहे, थोडं जिरं टाकायचं आहे आणि थोडी राई टाकायची आहे. जिरं आणि राई छान तडतडली ना, कढीपत्ता आहे हा आपण टाकून घेते. गॅस कमी करून आहे ना एक अर्धा चमचा इथे हळद टाकते आणि आपण इथे वाटलेली डाळ आणि कैरी मिक्स केलेली आहे ना हे टाकून घेऊया. आणि हे छान आहे ना आपण मिक्स करून घ्यायचं. मीठ आपण मगाशीच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ नाही टाकणार आहे मी. तुम्ही चव घेऊन जर मीठ कमी असेल तर टाकू शकता. गुठळे वगैरे झाले असतील ना तर फोडून घ्यायचे असे आणि वरून आहे ना कोथिंबीर टाकायची. 1 मिनिटासाठी फक्त आपण झाकून जरा वेळ ठेवूया. थोडा वेळ ठेवून आहे ना हे छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपली डाळ कैरी रेडी आहे. हे असं सुकं सुकंच असतं, खूप छान लागते, नक्की ट्राय करा. इथे ना गॅस बंद करून टाकायचा आहे. इथे आपली डाळ कैरी रेडी आहे, तर नक्की ट्राय करा, करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. बाय.